संदीप शेळके यांच्या जळगाव जामोद येथील रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांचा जळगाव जामोद परिसरात प्रचार रॅली व रोड शोला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत आहे. आज दिनांक 18 एप्रिल रोजी जळगाव जामोद तालुक्यातील जामोद या परिसरात संदीप शेळके यांनी रोड शो करत प्रचार रॅली केली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक व महिलांनी त्यांचे स्वागत करत प्रतिसाद दिला. तर संदीप शेळके यांनी मतदारांना आश्वासन दिले की जिल्ह्याच्या विकासाचे व्हिजन हाच माझा प्रचाराचा मुद्दा राहील. जनतेने लोकसभेत पाठवल्यानंतर खासदार म्हणून नव्हे तर तुमचा सेवक म्हणून, नोकर म्हणून, विश्वस्त म्हणून मी काम करेल असा विश्वास जनतेला दिला.
सर्वांशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. याआधी या चौकामध्ये परिवर्तन रथयात्रेच्या निमित्तानं मी इथं आलो होतो. वन बुलढाणा मिशन या चळवळीला आता जवळपास वर्ष पूर्ण झालेलं आहे. राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे, संत गजानन महाराजांची भूमी आहे, संत सोनाजी महाराज, संत सखाराम महाराज, संत भोजने महाराज, संत सैलानी बाबांची भूमी आहे. लोणार आमच्या भूमीमध्ये आहे. एवढं असताना सुद्धा सातत्यानं आम्हाला मागासलेलं म्हटलं जातं आणि जेव्हा मागासलेलं म्हटलं जातं तेव्हा तुमच्या माझ्या प्रत्येक बुलढाण्यावासियांच्या मनाला वेदना होतात की गौरवशाली वारसा असताना आम्ही मागासलेले कसे आहोत हा प्रश्न आम्हाला पडतो. त्यामुळे हा जिल्हा विकासामध्ये एक नंबर असला पाहिजे, वन नंबर असला पाहिजे. याच्यासाठी आपण वन बुलढाणा मिशन चळवळ चालू केली. गेल्या 22 वर्षामध्ये सहकार, शिक्षण, आरोग्य या क्षेत्रामध्ये काम केलं. 1500 तरुणांना रोजगार दिला, 40,000 माझ्या माता भगिनींचं संघटन बांधलं, 10,000 तरुणांना वेगवेगळ्या व्यवसायामध्ये उभं होण्यासाठी मदत केली, आर्थिक सहाय्य केलं. बांधावर खत पोहोचवण्याचा उपक्रम असो, मुंबईचं हॉस्टेल असो, संभाजीनगरची आरोग्याची व्यवस्था असो, रक्तदान शिबिरांचा विषय असो, आपण शेकडो उपक्रमामधून सातत्यानं 22 वर्ष झाले मी शेतकरी, शेतमजूर, निराधार, भूमिहीन, अपंग वेगवेगळ्या घटकांसाठी.
माझ्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला, कापसाला भाव मिळाला पाहिजे. वन्य प्राण्यांपासून शेतकऱ्याचं होणारं जे नुकसान आहे पिकांचं, ते थांबलं पाहिजे. त्याच्यासाठी परिवार ती राष्ट्रीय आपत्ती म्हणून गृहीत धरली पाहिजे. अशा विविध भूमिकांमधून मी गेलो आणि 500 गावांमध्ये जाणारी परिवर्तन रथयात्रा काढली, 70 संवाद मेळावे घेतले. हे खासदार जेव्हा आताचे म्हणतात की मला संपर्कासाठी वेळ भेटत नाही, 150 दिवस संसदेमध्ये काम राहतं. अरे म्हटलं, या संदीप शेळकेनं 6 महिन्यात पूर्ण जिल्हा पालथा घातला, तुम्हाला तर 15 वर्ष दिले होते जिल्ह्यातल्या जनतेनं. पण या लोकांना जनतेचं सोय पिकं उडून गेले, घरांचं नुकसान झालं, पिकांचं नुकसान झालं, तेव्हा सुद्धा वन बुलढाणा मिशनचे लोक हजर होते प्रत्येक ठिकाणी. फक्त घाटाखाली मला मतं मिळाले पाहिजे म्हणून नाही, पण तुम्ही घाटा माझ्या तरुण भावांची, माझ्या माता भगिनींची लढाई लढतो आहे. या लढाईमध्ये मला तुमची साथ हवी आहे. आपण पाहतो
हम तुम्हारे साथ हैं.
आपण पाहतो
हम तुम्हारे साथ हैं.
की आमच्या संग्रामपूर जळगाव जामोदमध्ये MIDC नाही का इतके दिवस? हे तर आताचे इथले आमदार 20 वर्ष आमदार कामदार मंत्री होते, एक MIDC आणता आली नाही, चांगल्या आरोग्याच्या सुविधा.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.